चाले बेट संघी का जाय भांड्या कसाय म्हटलं संगी भांड्या कोण आहे मंगी असं भांडीच्या आई ना मंगी तिच्या काय जाऊ दे येते ना मग जाऊरेक्ट घरक्यात घालवली परत उद्या आले आलेच्याकून आले तिच्या कोण आता जाऊ जाऊनच दोन तीन जण भेटून ये तुम्हाला कुठे जायचं भारला जायचं बाहेरच तुम्ही घरी म्हणून मी चालले ना हाँ, हाँ ये ये तुम्ही तुझ्याच कामावर आहे चारा पाणी करा गाय मारित आता मी चारा करणार तुबर शेवात चारा पाणी काय होतय हो काय खरं नाही लोक लोकांच्या पुरी येते त्यांच्या घरी हिला कोणी पुरी येते पण रिकामी जाते काल तो घराच्या बोलावलं जा नाही मोठ्यापणा राहतो पण काही सांगायचं चाटा मारायच्या जाते कुणाचं काय माहिती मी हायचं घर कोयला नावाने घर जसे

आये दाजी? आये। आ, का दाजी काय होईल काय नाही काय मग झोपलं होतं काय ओलाच नाही तर झाला हा आठ आल त्या गोणी मधी पाय झोपले पायक गाडी टाकायच राहिला बसलं बसलो गोणी शिवल्या झोपले काय दुखतात काय नाही झोपत नाही काय काय मग पडला आराम केला करायचं होतं ना बोला माझी बहीण कुठे गेली गेले पण आई तिच्या तुम्हाला झोपून ठेवते घरात हा ती हिंडून येते चांगली आयडिया बाई आता काय करू शहानी जास्त शहाणी पण तुमच्या पुढे काय शहाणपणा चालणार तिच्यावाला तुम्ही तिला दाबूनच नाही तू जाऊ जा <laughs> दे म्हटलं आता करीन डावर माझ्या कोणाची जेव का नव्हे बरोबर बरं म्हणजे आपणच कासरा सैल सोडेल आपण कनू नये ना मी कुठं करायचंय मग जा की जाय आता मानावर मला कुठेच जाऊन देत नाही म्हणून मला टोमणे मारू राहिले का म्हणजे मग तू बहिणी इकडे हिंडत दे तिकडे हिंडत दे आमक करीत तमक करीत मी आता हिंडत कधी देत नाही नावाची प्रश्न राहतो बरोबर बरोबर असं बाई आमच्या याच आमचं मुस्त्या काहीच कामाचा नाही तुम्हाला तुला सोडतच नाही काहीच नाही काम नसलं तर घरात बसायचं घराच्या बाहेर सुद्धा काय सांगू काल असं पिऊन आलं वाटते बसील होते लसूण सोलीत म्हणले कोळद्याचे शेंबोळे करावा तर लसूण सोलीत बसले बाई त्यांना माग पुढं पाहिजे ना जो दांडा उचारला तुम्हाला सांग ते देबत्ती देबत्ती मोका सुजावलं बाई मग सुजावलं काय सांगू तुम्हाला मग म्हणले जावा तुमच्या चक्करला माझ्या बहिणीला भेटणं बहीण तुमच्याकडे जाऊन येते चक्कर मारून येते काय चाललं काय नाही पाहते आता काय सांगू तुम्हाला हाय ते बरे मारा पार बिल बिल करून ठुले अशी म्हणत होते तुम्हाला अशी चक्करला आले मी मग आता तो मुक्ता आहे ना गावात गेला वा चक्करला म्हणले जावा बाई मा आणि मग तुम्हाला टाइम आहे का नाही विचारावा मा काम होत तुमच्याक काय काम होत थोडं कामाच कस आहे ते आले तर मग पैसे सोडून बोल बा पैसे भिसाची काही गरज नाही हो बाई मला मग मा? पैसे भिसाची काही गरज नाही पण माझ्या काम होत मग थोडं काम होत हा होईन का पण होईल ना मग या बोल ना मग अहो आवले दुख राहिलं मायावाल मग मी आले तुमच्याक काला जर दाबून द्या ना धावायचे माईबाई पाहिजे मग तुम्ही चक्कर मारून पाहणार येते कारण येऊनच पाहतो नाही अजून काही दिसत नाही तो होईल दाबाय दाबो ना हा आ ऐक बापरे आव्हाळ आई ग आव्हाळूस दाबा नाय बाई मला दाबू नको आता तुम्ही का फार बिल तुम्ही का आता काय मग तुम्ही का आता फार बिलबिले करून काय का बिल बिले करून तो त्या माता माता किती जे केले पाय बाप रे आज आता आपल्याला मात्र दुखणारच नाही आऊ दुखणार पण तुम्ही हळू हळू दाब का ना आऊ ना असं काय करते माझे तुम्ही हळू हळू दाबव ओ दुखू हळू दाबव राहिले काय करू बापरे तू फक्त कागनुक नको मला हेत मा बायकोचा पावती एक एक काय बापरे मला तिकडे बी वाटतं काय सांगा तू आणलं की कोणाच्या बारा म्हणजे संध्याकाळी यायचं तर दिलास व्यवस्थित दाबून हा असं कुठं गाय गाय म्हणजे येत असते सांग मग मला फोन करायचं तो अहो त्याला सांगितलं असतं बाई मी दाबून दे हां हा तर त्याला काय हो ते नाही तिथं आलं त्याला तिथं कापून दिला हा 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 म्हणजे काय वळत मग हा पत्ता नाही तो कुठे गेले का ना मी तू

तो बहिणीचा कासरा मी मोकळा करून देईल कुठे मला काही फरक नाही बाया कोपऱ्यात मग मला त्या गावातल्या बायाने सांगितलं तो मी आम्हाला देतो मी असं बाया कोपऱ्यात घेऊन तरी मी यानं म्हणले आपण इकडे बसू बाय मोकळ्या माझ्या माई मध्ये माई बहिणी नाही इकडे कोपऱ्यात

तुला पण तिला लवकर जायचं तिच्या घरी मग त्याच्यामुळे मला कोपऱ्यात घेतलं तिकडे तिकडे जेव काय केलं केला दाब लागतात इकडे कोपऱ्यात जाऊ काय केलं हातच दाब लागला काय भिडले त्यांनी असा विचार सुद्धा नाही केला दाबायच्या टायमाला आवर लवकर तू बहीण नाही घरी आवर लवकर तू बही घरी दुसऱ्या बायाला काय करीत असते काय म्हणून काहीतरी तो अरे सुजेल होतो महाराज आली